राज्यभर आपल्याला संताप पाहायला मिळतोय. मुंबईमध्ये सुद्धा आझाद मैदानामध्ये मराठा क्रांती मोर्चाकडनं आज आंदोलन केलं जात आहे, निदर्शनं केली जात आहेत आणि थेट जाऊयात त्या ठिकाणी आझाद मैदानामध्ये मुंबईमध्ये काय चित्र आहे, कशा पद्धतीनं संताप उसळलेला आहे हे समजून घेऊया. आताही दृश्य आपण बघतोय ती आहेत मालवणमधली ताजी दृश्य आहेत. aadityathackeray यांच्या वाहनांचा ताफा मालवणमध्ये पोहोचलाय. थेट जाऊयात, निखिल आपले प्रतिनिधी थेट मुंबईतनं आपल्या सोबत आहेत. निखिल, मोठ्या संख्येनं मराठा क्रांती मोर्चा सुद्धा आज संताप व्यक्त करतोय आणि मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये आज निदर्शनं होत आहेत, कसं त्या ठिकाणचं चित्र आहे?
नक्कीच गुरु, आपण पाहत असू तर संपूर्णपणे महाराष्ट्रभर आहे या संपूर्ण घटनेचा आहे तो निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आपण आझाद मैदानात आहोत आणि याच ठिकाणी आपण पाहिलं तर शिवभीम स्मारक संघर्ष लढा समितीच्या माध्यमातून हे जे संपूर्णपणे अनुयायी आहेत, कार्यकर्ते आहेत, शिवभक्त प्रेमी आहेत, आंबेडकर प्रेमी आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत आणि या संपूर्ण घटनेचा जो निषेध आहे तो व्यक्त करण्यात येत आहे. त्यांच्या हातामध्ये आपण पोस्टर आहे ते देखील पाहू शकतो आणि याच पोस्टरच्या माध्यमातून ते संपूर्णपणे निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यात येतं. आपल्यासोबत कार्य आंदोलन करते आहेत, आपण त्यांना बोलूया की त्यांची नक्की काय मागणी आहे, काय मागणी आहे या ठिकाणी संपूर्णपणे महाराष्ट्रभरातून निषेध व्यक्त करत असताना तुम्ही देखील आझाद मैदानात निषेध करताय.
संपूर्ण महाराष्ट्राने निषेध करावा असेच काम सरकार करत आहे. त्याचं कारण असं आहे की आमची महाराष्ट्राची अस्मिता, जे शिवरायांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये करणार होते आणि दुसरं भीमरायांचं स्मारक जे हिंदू मिलमध्ये करणार होते, दोघांचीही पूर्तता ह्या सरकारने केली नाही. वेळोवेळी आपल्या महाराष्ट्राच्या किंवा ज्या भीम अनुयायी असतील, शिव अनुयायी असतील, यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम ह्या सरकारने केलं. ह्या किंवा अगोदरच्याही सरकारने फक्त आश्वासनाची गाजरं महाराष्ट्रामध्ये पिकवायचं काम हे करत आहेत. महत्वाची गोष्ट, आता राजकोटला जो विषय झाला, शिवरायांचं स्मारक उभारलं होतं, तो 3 वर्ष लागणाऱ्या अवधीचा पुतळ्याला तुम्ही 6 महिन्यात उभा करताय आणि 6 महिन्यामध्ये तो पुतळा म्हणजे तुमच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर
ताजीच घटना आहे sindhudurg मध्ये देखील अशा प्रकारचा जो पुतळा आहे तो मालवण किल्ल्यावर.
त्याच संदर्भात बोलतोय मी की तो जो पुतळा स्मारक जे कोसळलं म्हणजे किती कमकुवत मनाचं सरकार आहे की तुम्ही तुमचं लक्ष सुद्धा त्या स्मारकाकडे नाही किंवा अनेक स्मारक आहेत त्यांच्याकडे सुद्धा नाहीये, फक्त तुम्ही आपल्या सरकारमध्ये मशगूल आहात. तर हे आता यापुढे हे सरकार आम्ही चालून देणार नाही. महत्वाचा मुद्दा असा आहे की 10 जुलैला ह्या भीमराय आणि शिवराय स्मारकाच्या संदर्भामध्ये आपण जे आंदोलन केलं, विधानसभा चालू असताना त्यांना आता कोर्टाने बोलवलंय. अरे मग सरकार आहे की नाही? सरकारने त्यांना उत्तर द्यावं ना. कोर्टाने 30 तारखेला जे बोलवलंय त्यांना नोटिसा देऊन, तर सरकारने बाजू मांडावी ना की बाबा आमचं काही चुकलं होतं म्हणून यांनी आंदोलन केलं, ते आम्ही निस्तारणार आहोत आणि विषय फिनिश करा कोर्टामध्ये. पण तू नाहक क्रांतिकारी आंदोलकांना तुमच्यामुळे जर त्रास होत असेल तर हे सरकार कुचकामी आहे. सरळ विषय समजून येतो यांचा, आणि यांचं मन, यांचं जी राजकीय इच्छाशक्ती नाहीये हे सगळं करण्यामध्ये, त्यामुळे हा सगळा आरडा उसळत आहे.
नक्कीच राज्यकर्ते देखील त्या ठिकाणी गेलेले होते, काल देखील पाहणी केलेलं आहे. कसं बघताय, कारण गेल्याच वर्ष आहे तो काही महिन्यापूर्वी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या संपूर्ण पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं.
कसं आहे की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या व्यक्तींच्या कर्तृत्वाने हा महाराष्ट्र घडलेला आहे आणि हे आमचे दैवत आहेत, हे आमचा स्वाभिमान आहे. आणि या लोकांच्या सर्व जे राजकीय लोक आहेत, या जे आमचे स्वाभिमान आहे त्याचा वापर करून निवडणुकीच्या वेळेला फक्त त्यांच्या नावाचा वापर करून फक्त राजकीय उपभोग घेण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु ज्यावेळी त्यांचं स्मारक बांधायचा विषय येतो त्यावेळी यांच्याकडे अनेक अडचणी असतात. कोर्टाच्या अडचणी आहेत, आणखी काही अडचणी आहेत, निधीच्या अडचणी आहेत. आणि मग अशा अडचणी जर तुम्हाला येत असतील, प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला 5 वर्षानंतर वेगवेगळी आश्वासनं देऊन लोकांना भूलथापा देऊन आपण पुढे जात आहात. इतर विषय आहेत, ज्यावेळी गुजरातमध्ये पटेलांचा पुतळा बांधायचा वेळ आली तो 2 वर्षात पूर्ण होतो, बरोबर आहे. अनेक राम मंदिरचा विषय आहे, थोड्या वेळामध्ये तुम्ही पूर्ण केला, आनंदाची गोष्ट आहे. मग महाराष्ट्रामध्ये ज्या 2 व्यक्ती आहेत ज्यांच्यामुळे महाराष्ट्र आहे त्यांच्याकडे बघताना त्यांच्या विषयामध्ये तुम्ही असा दुजाभाव का करता?
नक्की नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकतो हे संपूर्णपणे आंदोलन करते आहे, तर त्यांच्या ज्या संपूर्णपणे मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन या ठिकाणी आलेल्या आहेत आणि महाराष्ट्रभरातून हा जो विरोध आहे तो होत असताना आता मुंबईतील आझाद मैदानामध्ये देखील हा जो विरोध आहे तो दर्शवत आहेत आणि या ठिकाणी जो स्मारक पडलेला आहे त्याचा निषेध तर व्यक्त होतच आहे. मुंबईतील जे दोन स्मारक आहेत ते दोन स्मारक कधीपर्यंत होणार आणि कधीपर्यंत करणार अशी देखील त्यांनी विचारणा आहे ती राज्य सरकारला केलेली आहे.
बरोबर आहे निखिल, आंदोलकांच्या भावना तीव्र आहेत आणि त्याच तीव्र भावना त्यांच्या प्रतिक्रियांमधून सुद्धा आपल्याला बघायला मिळतात.
त्यामुळे राज्य करते का असा देखील त्यांचा या ठिकाणी.
मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये सुरू असलेलं मराठा क्रांती मोर्चाचं हे आंदोलन, तर तिकडे मालवणमध्ये या ठिकाणी नारायण राणे आणि निलेश राणे सुद्धा पोहोचलेले आहेत. आपण ही दृश्य बघतोय राजकोट किल्ल्यावरची. नारायण राणे यांच्याकडनं आज राजकोट किल्ल्याची पाहणी केली जाणार आहे आणि त्यासाठी राणे पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र निलेश राणे सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. तर आज मालवणमध्येच महाविकास आघाडीकडनं आंदोलन केलं जाणार आहे. aadityathackeray त्यासाठी थोड्या वेळापूर्वीच मालवणमध्ये दाखल झालेले आहेत. जयंत पाटील पोहोचलेले आहेत. विजय वडेट्टीवार त्या ठिकाणी आहेत. विजय वडेट्टीवार राज्याचे विरोधी पक्षनेते आणि त्यासोबतच भाजपचे खासदार नारायण राणे हे समोरासमोर आले तेव्हाची दृश्य आपण बघतोय पुढारी न्यूजवरती एक्सक्लुझिव्ह. नारायण राणे या ठिकाणी राजकोट किल्ल्यावरती पोहोचले, त्याची ही लाईव्ह दृश्य तुम्ही पुढारी न्यूजवरती पाहता.
नारायण राणे यांच्याकडनं आज या किल्ल्याची पाहणी केली जाणार आहे. त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य pudhari news. आज मालवणमध्येच महाविकास आघाडीकडनं आंदोलन केलं जात आहे, निदर्शनं केली जाणार आहेत. त्यासाठी महाविकास आघाडीचे तीनही पक्षांचे नेते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. थोड्या वेळापूर्वीच जयंत पाटील त्या ठिकाणी पोहोचले आहेत. त्याचबरोबर aadityathackeray सुद्धा काही मिनिटांपूर्वी मालवणमध्ये दाखल झाले आहेत. तेव्हाची दृश्य आपण बघतोय pudhari news एक्सक्लुझिव्ह. aadityathackeray यांच्या गाड्यांचा ताफा जेव्हा मालवणमध्ये दाखल झाला तेव्हाची दृश्य टीव्ही स्क्रीनच्या डाव्या बाजूला होती आणि आत्ताही दृश्य आपण बघतोय ती आहेत लाईव्ह दृश्य राजकोट किल्ल्यावरची, ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे त्या ठिकाणी आता खासदार नारायण राणे पोहोचलेले आहेत. तिकडची ही लाईव्ह दृश्य, त्यांच्या समवेत त्यांचे पुत्र निलेश राणे सुद्धा आपल्याला यामध्ये दिसत आहेत. त्यामुळे आज एकीकडे मालवणमध्ये महाविकास आघाडीचं आंदोलन आणि दुसरीकडे खासदार नारायण राणे यांच्याकडनं सुरू असलेली ही पाहणी, राणेंचा हा पाहणी दौरा. मोठ्या संख्येनं सरकार विरोधात संतापाची लाट आपल्याला या घटनेनंतर पाहायला मिळते आणि या पार्श्वभूमीवरती आता नारायण राणे जे खासदार आहेत त्या ठिकाणचे ते काय भाष्य करतात, माध्यमांसमोर काय प्रतिक्रिया मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. कारण ज्या वेळेला मुख्यमंत्री शिंदे यांनी यावरती भाष्य केलेलं होतं त्यावरनं जोरदार टीका झालेली होती आणि त्यानंतर आता राणे यावरती काय सविस्तर भाष्य करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
इकडे मागे.
दोन दृश्य आपण बघतोय, एकीकडे राणे हे राजकोट गडावरती पोहोचलेत आणि दुसरीकडे मविआच्या आंदोलनासाठी aadityathackeray सुद्धा मालवणमध्ये दाखल झालेले आहेत. aadityathackeray यांच्या वाहनांचा ताफा मालवणमध्ये पोहोचला तेव्हाची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य pudhari news. मालवणमधनं राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. नारायण राणे हे पाहणी दौरा करण्यासाठी राजकोटवरती पोहोचले तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे नेते सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. विजय वडेट्टीवार आपल्याला दिसत आहेत आणि याच विषयी ताजे अपडेट्स आपण घेऊयात. राजकोट किल्ल्यावरनं प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. शेखर, राणे पोहोचलेत, पाहणी सुरू झालेली आहे.
आता काही वेळापूर्वीच विजय वडेट्टीवार सर्वात पहिला या ठिकाणी दाखल झाले. त्यापूर्वी निलेश राणे जे ते दाखल झाले होते आणि आता आपण हे दृश्य पाहतो की नारायण राणे देखील आता याच राजकोट या ठिकाणी पुतळ्याची पाहणी करतायत. खरं तर एकाच वेळी विजय वडेट्टीवार आणि नारायण राणे जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यामुळं काही काळ विजय वडेट्टीवार जे आहेत ते या ठिकाणी थांबलेले आहेत. aadityathackeray यांची ती वाट पाहत आहेत आणि एकत्रच पाहणी जी आहे ती या पुतळ्याची ते करणार आहेत. तत्पूर्वी नारायण राणे यांनी या ठिकाणी येऊन आता या पुतळ्याची पाहणी केलेली आहे आणि यानंतर आता नारायण राणे काय प्रतिक्रिया देणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. सध्या तरी आपण हे दृश्य पाहतोय, नारायण राणे इथं या ठिकाणी हा पुतळा बसवण्यात आला होता आणि तो पुतळा आता या ठिकाणी पडलेला आहे, त्याची पूर्ण पाहणी करतायत, माहिती देखील जाणून घेत आहेत. त्यामुळं नक्कीच या पाहणीनंतर आता नारायण राणे काय बोलणार ते देखील पाहणं गरजेचं आहे. गिरी.
बरोबर आहे शेखर, राणेंच्या प्रतिक्रियेची प्रतीक्षा, पण त्यासोबतच आपण जर बघितलं वडेट्टीवार त्या ठिकाणी आहेत, विरोधी पक्षनेते थोड्याच वेळामध्ये aadityathackeray पोहोचतात, त्यांच्यासाठी वडेट्टीवार थांबलेले आहेत. एकूणच निदर्शनं महाविकास आघाडीकडनं विरोधकांकडनं केली जाणार आहेत आणि त्या सत्ताधारी पक्षाच्या राणेंचा त्या ठिकाणचा दौरा कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्त दिसतोय, कशा खबरदारीचा उपाय घेतला जातोय?
गुरु, संपूर्ण मालवणमध्ये आज सकाळपासूनच मोठा पोलीस बंदोबस्त आहे आणि ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे स्मारक देखील कोणालाही प्रवेश जो आहे तो या ठिकाणी दिला गेलेला नाही. आता नारायण राणे जेव्हा आले आणि विजय वडेट्टीवार जेव्हा आले तेव्हाच माध्यमांना सुद्धा आतमध्ये प्रवेश देण्यात आलेला आहे. मात्र सकाळपासून या ठिकाणी कोणालाही प्रवेश देण्यात आला नव्हता. याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती देखील मोठा बंदोबस्त जो आहे तो पूर्ण शहरामध्ये लावण्यात आलेला आहे. कुठल्याही पद्धतीनं अनुचित प्रकार घडू नये याची पुरेपूर काळजी जी पोलीस प्रशासन या ठिकाणी घेताना पाहायला मिळते. मात्र सध्या तरी आपण हे पाहतोय एकीकडे महायुतीचे नेते या ठिकाणी येऊन भेट देऊन पाहणी करून जात आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या माध्यमातून देखील आता या पुतळ्याच्या पाहणी जी आहे ती या ठिकाणी केली जाते. विजय वडेट्टीवार आलेले आहेत. काही वेळात आता जयंत पाटील देखील गुरु या ठिकाणी दाखल झाले सध्या दिसतोय. aadityathackeray देखील काही वेळात पोहोचतील आणि त्यानंतर महाविकास आघाडीच्या माध्यमातून देखील हा पुतळ्याची पाहणी या ठिकाणी केली जाईल आणि त्यानंतर मोर्चाला सुरुवात होणार आहे. गुरु
शेखर, राणे आता माध्यमांशी बोलणार आहेत का?
नारायण राणे आजच्या मोर्चानंतर बोलतील अशी सध्या तरी परिस्थिती आहे. मात्र अजूनही ते आता या घटनास्थळी आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करू. मात्र सध्या तरी त्यांनी माध्यमांना कुठल्या पद्धतीने प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यांनी पत्रकार परिषद देखील आयोजित केल्याची माहिती मिळते. मात्र महाविकास आघाडीचा मोर्चा झाल्यानंतर ते बोलतील असं सांगितलं गेलं होतं. मात्र आपण देखील त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा देखील प्रयत्न थोड्या वेळात करू. मात्र सध्या तरी महाविकास आघाडीचे नेते देखील याच ठिकाणी दाखल होते, त्यामुळे मोठा खर तर पोलीस फौजफाटा या ठिकाणी आहे. त्यामुळे सध्या तरी ते या ठिकाणी कुठली प्रतिक्रिया देखील अशी परिस्थिती दिसत नसताना पाहायला मिळते.
शेखर, मविआचा आंदोलन निदर्शनं आधी होणार की नारायण राणे यांचा पाहणी दौरा आधी होणार याबद्दलचा संभ्रम होता. आता राणे पाहणी दौरा करतात, पण मविआच्या आंदोलनाची निदर्शनांची प्रतीक्षा अजून आहे. साधारणपणे किती वेळात सुरू होईल?
गुरु, या ठिकाणी नारायण राणे यांचा पाहणी दौरा जो आहे तो झालेला आहे. आता ज्या ठिकाणी हा पुतळा पडला होता त्या ठिकाणची पाहणी करून नारायण राणे जे आहेत या ठिकाणी निघून गेलेले आहेत आणि ते निघून जात असतानाच गेटवरती आता aadityathackeray देखील आता पोहोचलेले आहेत गुरु, आणि दोघांचंही या ठिकाणी एकाच वेळी खर तर पाहायला मिळतात.